अरे अरे अरे.
MIDC विभागात ज्या पद्धतीने ही नाले सफाई झालेली आहे, ज्या पद्धतीने कॉन्ट्रॅक्टरने जो गाळ काढून ठेवलेला आहे तो एवढा विदारक आणि भयान परिस्थितीतला गाळ आहे हा. आणि ह्या गाळामुळे स्थानिक लोकांना जे MIDC मधून जे आसदे गावात जाणार आहे त्यांच्यासाठी हा जाण्यासाठी रस्ताच नाही उरलेला आहे. एवढी घाणेरडी परिस्थितीत त्यांनी काम केलेलं आहे. हे प्रत्येक वर्षी त्याला आम्ही सांगतोय तरी तो तो त्या पद्धतीनेच काम करतोय. तरी यावर त्या ठेकेदारावर योग्य ती कारवाई करावी महानगरपालिकेने आणि योग्य तो त्याच्यावर उपाययोजना करावी असं मी महानगरपालिकेला ठासून सांगणार आहे. आणि ह्याच्यावर नाही झालं काही तर याच्यावर मोठ्या प्रमाणात आम्ही त्या ठेकेदाराबद्दल ॲक्शन.